नाती जपावी लागतात. झाडांसारखं त्यांना खत पाणी द्यावं लागतं, फुलांसारखं त्यांना जपावं लागतं. नकळत लागलेला एखादा धक्काही एखाद्या मजबूत वाटणाऱ्या नात्यासाठी जीवघेणा ठरू शकतो. म्हणूनच पावलोपावली, क्षणोक्षणी आपल्या माणसांच्या भावना जपाव्या लागतात. आपल्या माणसांच्या भावनांना आपुलकीच्या, प्रेमाच्या शब्दांचं अन्नही पुरतं, पण तेवढं मात्र नियमित देत राहावं लागतं. प्रत्येक नात्यात एक जबाबदारी असते, आपल्या माणसांच्या गरजेच्या वेळी धावून जाण्याची. नातं हवं असेल तर ती मात्र वेळोवेळी पार पाडावी लागते. आपल्या माणसांकडून आलेल्या आपुलकीच्या शब्दांनी आणि आपल्या माणसांकडून गरजेच्या वेळी मिळालेल्या मदतीने जसा आपल्याला आनंद होतो आणि आधार वाटतो, तसाच आपल्याकडून आलेल्या आपुलकीच्या शब्दांनी आणि आपल्याकडून गरजेच्या वेळी मिळालेल्या मदतीने आपल्या माणसांनाही आनंद होतो, आधार वाटतो. तेव्हा नात्यांना केवळ सोय म्हणून वागवण्यापेक्षा प्रत्येक नात्यातली जबाबदारी समजून जर ती पार पाडली तरच नात्यांमधला घट्टपणा टिकून राहतो. मग अशीच नाती आपली शक्ती बनतात. पण जेव्हा जबाबदारीकडे सोयीस्कर डोळेझाक करत बेजबाबदारपणे नात्यांमध्ये फक्त बेगडी, निरर्थक गोड शब्द वापरले जातात, तेव्हा नाती पोकळ व्हायला लागतात. अशी नाती जगासमोर कितीही सुंदर दिसली तरीही ती कागदी फुलांसारखीच असतात, बिनवासाची किंवा उसना सुगंध घेतलेली. अशा नात्यांमध्ये मग नकळत दुरावा निर्माण व्हायला लागतो. हा दुरावा अंतराचा कमी आणि भावनांचा जास्त असतो. म्हणूनच मनाने आपल्या जीवाभावाच्या लोकांजवळ असावं लागतं. देणी घेणी हा केवळ व्यवहार असतो. नात्यांसाठी मात्र तो कधीकधी जीवघेणा ठरू शकतो. फक्त घेणारी नाती ओझ्यांसारखी होतात.
फक्त देणारी नाती अपेक्षांच्या वजनाने मोडतात. उत्तम नात्यांमध्ये व्यवहाराचं संतुलन नकळतच असतं. तान्हं बाळसुद्धा आपल्या आईला पूर्णतेचा आनंद देतं. त्याच्या केवळ असण्याने आईला जग मिळाल्याचा आनंद होतो. पण मग मोठं झाल्यावर मात्र जेव्हा हेच बाळ आपण आईला दिलेल्या पैशांचा हिशोब करायला लागतं, तेव्हा त्या आईने त्या बाळावर मनसोक्त केलेल्या त्या निर्व्याज प्रेमाच्या ठिकऱ्या ठिकऱ्या होतात. आईचं काळीज मग असं काही दुखावतं जसं कुऱ्हाडीचा जीवघेणा घाव पडलेलं एखाद्या प्रचंड वृक्षाचं मूळ. मग कितीही केलं तरी ते नातं परत पूर्ववत नाही होऊ शकत. हीच गोष्ट आयुष्यातल्या प्रत्येक नात्याची आहे. म्हणूनच नाती जपावी लागतात, त्यांना नाजूकपणे ठेवावं लागतं. व्यवहार हा तर जीवनाचा अविभाज्य भाग आहेच, पण जेव्हा तो नात्यांच्या जवळ येतो तेव्हा मात्र जसं आपण भाजीत जपून तोलून मापून तिखट मीठ घालतो ना, तसाच विचार करून तोलून मापून तो व्यवहार नात्यांमध्ये घ्यायचा असतो. असं नाही केलं ना तर मात्र त्या नात्यांच्या मुळावर कुऱ्हाड ही पडतेच. म्हणूनच नाती जपावी लागतात, सगळी नाती जपावी लागतात, अगदी जीवापाड जपावी लागतात, फुलांसारखी जपावी लागतात. आणि जेव्हा आपण ती तशी जपतो ना, तेव्हाच आपलं आयुष्य फुलांसारखं सुंदर होतं.